नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने रणधुमाळीमध्ये उतरलेला आहे. प्रत्येक उमेदवार तर काम करतच आहे, पण सर्वसामान्य जनतेच्या मनात कोणता उमेदवार आहे तर ते आपण प्रत्यक्षात त्या त्या जागी जाऊन पाहणार आहोत. तर आज आपण आहे नवलाखउंबरे या गावामध्ये. या ठिकाणी आजी आपल्या सोबत आहे, तर आपण त्यांना विचारू की त्यांना नक्की काय वाटतंय. आजी, सर्वप्रथम नमस्कार आणि आमच्या न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. काय नाव आजी तुमचं?
माझं नाव आनंदाबाई सीताराम वाळुंज. आम्ही नवलाखउंबऱ्यात राहतोय. काय तर आता ह्या मेघाताई आहेत ना उभ्या, मेघाताई भागवत काय, तर यांना आम्ही चांगलं ओळखतोय. आम्ही 2 वर्षे आम्ही त्यांच्या मागे, त्या आमच्या मागे. तर आम्हाला असं वाटतं का तेच उमेदवार म्हणजे आमचं कामं करतील असं वाटतंय.
बरोबर, तुम्ही सांगताय आता की जे नवलाखउंबरे जो भाग आहे किंवा तुमचं जे गाव आहे ते इंदोरी वराळे या जिल्हा परिषद गटामध्ये आहे. तर तुम्ही नाव घेताय की मेघाताई भागवत ह्याच तुम्हाला जिल्हा परिषद सदस्यासाठी उमेदवार पाहिजेत. पण तुमचा तो ठाम विश्वास आहे का ताई काम करतील?
हा, ठाम विश्वास आहे आमचा त्यांच्यावरती. ते आमची कामं करणार म्हणजे करणारच, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
मग फिक्स का?
Fix fix. आता माझ्या एकट्याचाच विश्वास नाही बरं का, जेवढ्या आमच्या महिला आहेत ना तेवढ्यांचा पण विश्वास आहे त्यांच्यावरती बरं का, मेघाताईवरती. आमच्या मनातल्या फिक्स मेघाताई भागवत ह्याच विजय होतील.
धन्यवाद. या ठिकाणी आपण आजींचं पाहिलेलं आहे की आजींच्या मनामध्ये मेघाताई भागवत यांच्याबद्दलचा ठाम विश्वास आहे आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्याच मेघाताई भागवत याच विजयी होतील असा त्यांचा ठाम विश्वास आहे आणि त्यांचा नवलाखउंबरेमधील माता भगिनींचा आशीर्वाद मेघाताईंच्या सोबत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.